Hello dear students, I am your teacher Priya Dhumal and today we are going to learn Wonder of Words 1. आपण या आधीच्या भागामध्ये एचा उच्चार ॲ असणारे शब्द पाहिले होते. आता या Wonder of Words 1 part 2मध्ये आपण एचा उच्चार अ आणि एचा उच्चार आ असणारे शब्द पाहणार आहोत. तर पहा, एचे किती उच्चार होतात? एचा ॲ, अ, आ आणि काही ठिकाणी अ असाही उच्चार होतो. जसं की नावांचं स्पेलिंग आपल्याला तयार करायचं असेल तर आपण काय करतो की त्या नावांचं स्पेलिंग तयार करताना अक्षर पूर्ण करण्यासाठी अ ए लिहित असतो. जसं की सागर किंवा सरिता लिहायचं आहे आपल्याला, किंवा समीर. समीर लिहिताना स, मी आणि र, स मी र. इथं स पूर्ण करण्यासाठी आपण ए घेतलेला आहे, म्हणजे एचा उच्चार अ असाही होतो. एचे एकूण चार असे उच्चार होतात, अ, ॲ, आ आणि आ. जसं राम लिहायचं असेल आपल्याला, काय लिहायचं असेल? राम लिहायचं असेल तर आपण रा, आरे, रा, म असं लिहितो, आहे की नाही? म्हणजे इथं आ करायसाठी पण ए आपण इथं वापरलेलं आहे. ओके, आता माझ्या पाठीमागे सगळ्यांनी रिपीट करायचं आहे. ओके, चला तर मग वाचूया. या ग्रीन भागावरती आपल्याला इथं दिसेल दोन कलरमध्ये वेगवेगळे शब्द लिहिलेले आहेत. हा ग्रीन कलरमध्ये शब्द आहेत आणि पर्पल कलरमध्ये देखील शब्द आहेत. ते ग्रीन कलरमधले शब्द आपल्याला आ असा उच्चार सुचवतात आणि पर्पल कलरमधले शब्द आपल्याला आ असा उच्चार सुचवतात. चला तर मग माझ्या पाठीमागं सगळ्यांनी वाचायचं आहे. रेडी? ओके, रिपीट मी. माझ्या पाठीमागे वाचायचे आहे. Read after me. All, ball, hall, mall, tall, fall, wall, small, stall. Repeat once again. All, ball, hall, mall, tall, fall, wall, small and stall. हे सगळे एका कलरमध्ये रंगवलेले शब्द, या सगळ्यांची शेवटची अक्षरे ALL all आहेत. हे सगळे एकमेकाचे रायमिंग वर्ड्स आहेत. ओके, आता इथल्या शब्दांकडे लक्ष द्या. वॉक, टॉक, चॉक हे तीन शब्द पहा, ह्या तीन शब्दांचा शेवट ALK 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 झालेला आहे. म्हणजे हे तीन शब्द एकमेकाचे रायमिंग वर्ड्स आहेत. आपण गेल्या भागात रायमिंग वर्ड्स म्हणजे काय हे शिकलो आहोत, हो की नाही? यमक जुळणारे शब्द किंवा ज्यांची शेवटची अक्षरे सारखी आहेत ते एकमेकाचे यमक जुळणारे शब्द म्हणजेच इंग्रजीमध्ये रायमिंग वर्ड्स असतात. म्हणून हे तीनही एकमेकाचे रायमिंग वर्ड्स आहेत. Repeat once again, walk, talk, chalk. आता पहा, हे दोन वेगळ्या रंगांनी रंगवलेले आहेत. यांचे पण शेवटचे अक्षर सारखे आहेत. पहा, ALT ALT आणि फक्त सुरुवातीचं एक एक अक्षर वेगळं आहे. Halt, salt. Repeat once again, halt, salt. हे दोघंजण एकमेकाचे रायमिंग वर्ड्स आहेत. आता इथं आकाशी रंगामध्ये काही शब्द दिलेले आहेत. या शब्दांकडे नीट पाहिलं तर हे एकमेकाचे रायमिंग वर्ड्स आहेत का बरं? दिसतात का? या सगळ्यांची रायमिंग वर्ड्स म्हणजे काय? ह्यांची शेवटची अक्षरे सारखी आहेत का बरं? नाही, अगदी बरोबर, हे एकमेकाचे रायमिंग वर्ड्स नाहीत. परंतु यामध्ये एचा उच्चार अ असा होतो, म्हणून आपण अचा उच्चार असणारे शब्द इथं वाचत आहोत. Okay, repeat after me. What, water, want, watch, wash, draw. What, water, want, watch, wash, draw. आणि इथले दोन शेवटचे शब्दही आपल्याला वाचायचे आहेत. वॉज आणि सॉ. वॉज आणि सॉ. सॉ म्हणजे काय? सी म्हणजे पाहणे, त्याचा भूतकाळ, सॉ म्हणजे पाहिले असा अर्थ इथं होतो. अशा पद्धतीनं हे अ उच्चार असणारे शब्द आहेत. आता त्यानंतर आता माझ्या पाठीमागे आ उच्चार असणारे शब्द आपल्याला वाचायचे आहेत. ओके, आता माझ्या पाठीमागे वाचायचे आहेत आ उच्चार. Car, jar, star, far. Car, jar, star, far. आता इथे हे फार दिसायले आणि हे शेवट समोर शब्द आहे एक, है की नाही, मेर. पण इथं मेर नाही होत, मर होते. म्हणून हा पूर्ण शब्द काय आहे? फार्मर. फार्मर म्हणजे काय? शेतकरी. My father is a farmer, हो की नाही, म्हणजे शेतकरी. ओके, हे चार शब्द एकमेकाचे रायमिंग वर्ड्स आहेत, हा नाही, हो की नाही. आता खालचे काही शब्द वाचूयात. क्लास, ग्लास. क्लास, ग्लास हे दोन एकमेकाचे रायमिंग वर्ड्स आहेत. आर्म, वार्म. आर्म, वार्म हे दोन एकमेकाचे रायमिंग वर्ड्स आहेत. त्यानंतर कार्ड, यार्ड आणि हार्ड.
कार्ड, यार्ड आणि हार्ड हे तीन एकमेकाचे रायमिंग वर्ड्स आहेत. यांच्या शेवटची अक्षरे सारखे आहेत. आणि हे दोन शेवटचे शब्द फास्ट, कास्ट, फास्ट, कास्ट हे दोघंही एकमेकाचे रायमिंग वर्ड्स आहेत. यांची शेवटची अक्षरे सारखे आहेत. ओके, मग आता हे शब्दांमधले रायमिंग वर्ड्सच्या जोड्या तुम्ही तुमच्या वहीत लिहून काढा. वारंवार हे शब्द वाचा आणि वाचन सोपं होईल. Okay then, bye.